हाय, मी प्रीती. वालाच्या एवढ्या सगळ्या शेंगा मी तोडून घेतल्या होत्या. त्या सगळ्या तोडून झाल्यावरती तिथंच शेतात बसून मग त्या निसून पण घेतल्या, कारण आज मला वालाची भाजी बनवायची होती. आणि जाता जाता म्हटलं मोठे मोठे वांगे असेल तर बघाव भरतासाठी. आता ह्याचा ना मी पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ शेअर केलेला आहे, तुम्ही तो फुल व्हिडिओ पण जाऊन पाहू शकता. मग हे वांगं काही तुटता तुटत नव्हतं, चांगलं मोठं होतं पण तुटायचं नावच घेत नव्हतं. मग शेवटी माझ्या हातातलं खाली ठेवून ते तोडावं लागतं. तेवढ्या सासूबाईंनीवरती आवाज दिला, त्यांच्याकडे जाऊन आले आणि मग ठरवलं की चला आता स्वयंपाकाला लागूया. सहा वाजले होते, मग चुलीवरती स्वयंपाक करायचा होता म्हणून म्हटलं लवकर करूया. भाजीची तयारी केली, शेंगदाण्याचा कूट करून घेतला आणि काही नाही, नॉर्मलच भाजी जी रोज रेग्युलर बनवतो तशीच भाजी बनवून झाली होती. मग म्हटलं चला भाकरी बनवून घेऊया. त्याच्यासाठी मी आज बाजरीच्या पिठाच्या भाकरी बनवणार होते. जास्त काही नसत्यात बनवायच्या, तीन किंवा चारच बनवायच्या असतात. पण चुलीवरती मोकळा हार पडलेला असतो, त्याच्यामध्ये भाकरी भाजायला बी टाईम लागत नाही आणि बनवून पण पटकन होऊन जातात. तशाच माझ्या दोन भाकरी तर बनवून झाल्याच होत्या. त्याच्यासाठी मग मी ती खाली भाकर भाजायची होती ना, म्हणून हार काढत होते बाहेर. तर अशा प्रकारे माझा सगळा स्वयंपाक झाला होता. भाकरी पण भाजून झाल्या होत्या. खालची वरची भाकर खाली ठेवली भाजायला आणि परातीतली भाकर तव्यावरती टाकली. मग काय स्वयंपाकाला लागतोयच किती वेळ, जास्त काही तिघांचा स्वयंपाक बनवायचा असतो. तर चला, कसा होता आजचा व्हिडिओ नक्की सांगा आणि हो, लाँग व्हिडिओ पाहायला मात्र विसरू नका.